नमस्ते. ग्रामोदय विचार मंच तर्फे मी रमेश पुकार आज नाशिक लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. नाशिक हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि शिवसेना तुटल्यानंतर या ठिकाणी हेमंत गोडसे जे शिवसेनेचे उमेदवार होते, खासदार, त्यांनी शिवसेने शिंदे गटाकडे आपलं माप दिलं, तर शिवसेना उद्धव गटातर्फे या ठिकाणी राजाभाऊ वाजे यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. हेमंत गोडसे शिवसेना शिंदे गट आणि राजाभाऊ वाजे शिवसेना उद्धव गट आणि वंचितचे करण गायकवाड अशी तिरंगी लढत या नाशिक मतदारसंघामध्ये आहे. आणि या मतदारसंघामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हेमंत गोडसेसाठी प्रचार केला, तर उद्धव ठाकरे यांनी राजाभाऊ वाजे तर करण गायकर यांच्यासाठी वंचित आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी प्रचार केलेला आहे. तिरंगी अशी लढत आहे. हेमंत गोडसे विरुद्ध राजाभाऊ वाजे विरुद्ध करण गायकर असा हा संघर्ष आहे. आणि या संघर्षामध्ये कोण जिंकत आहे हे 20 तारखेच्या नंतर आपल्याला समजणार आहे. कांदा प्रश्नासंदर्भात लोकांची, शेतकऱ्यांची नाराजी, तसेच अंतर्गत फूट, शिवसेनामध्ये असलेली फूट आणि त्यामुळं शिवसैनिकांमध्ये असलेली नाराजी, वाढती बेकारी, महागाई आणि या असा सर्व प्रकार आणि मराठा आंदोलन या संदर्भामध्ये हे तिन्ही मराठा उमेदवार आहेत आणि यामध्ये कोण विजयी होतो हे आपल्याला 20 तारखेला झालेल्या निवडणुकीत मतदानानंतर समजून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे याबद्दल कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.